नमस्कार, मी अनुजा अभिमान पाटोळे. महाराष्ट्र प्रक्षेपणाच्या गायन स्पर्धेत मी सहभागी होत आहे. ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. हा आमचा आहे बाणा, ही आमुची आहे बोली, अस्मानी झलके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. राकट देशा कणखर देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. योग्यांची अन संतांची भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेशान धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची. ही भूमी सप्तसुरांची रंगांची अष्टकलांची, काव्याची शास्त्र विनोदाची, ही भूमी सारी उद्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी, ही कर्मभूमी, ही आमुची महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे, हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. मानसाने मानसाशी मानसा समवागणे, मानसाने मानसाशी मानसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. मानसाने मानसाशी मानसा समवागणे. धन्यवाद.